नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर आज बनवूया करंज्या, खुसखुशीत तोंडात विरघळणाऱ्या करंज्या. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक वाटी रवा घ्या, त्यामध्ये एक चम्मच तूप घाला आणि चवीपुरतं थोडं मीठ घाला आणि एकत्र मिक्स करून घ्या. त्यानंतर दूध घालून याला छान मळून घ्यायचं आहे. नरम असा उंडा चुरून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. याला थोडा वेळ द्यायचा, पाच मिनिटापर्यंत, पाच ते सात मिनिटापर्यंत याला छान मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी मळून घेते. मळून झाल्यावरही याला छान चोळून घ्यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे हा उंडा नरम चुरून घ्यायचा आपल्याला, कडक न होता न कामा नये. असा पाच ते सात मिनिटं छान चोळून घ्यायचा आणि यावर एक वाटी झाकून घ्यायची आपल्याला आणि तोपर्यंत आपल्याला पिठी बनवून घ्यायची आहे सारण भरायला. त्यासाठी पाच ते सात चम्मच तूप घालून घ्यायचं आहे. दोन वाटी मैदा घालायचा आहे. ही बघा, ह्या वाटीनं मी माप घेतलेला आहे. दोन वाट्या मैदा, पाच ते सात चम्मच तूप घालून याला छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याचा खमंग वास, घरास वास सुटते, सुगंध येते. सुगंध येईपर्यंत याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गुठळ्या फोडत जायच्या आहे, व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे. गुठळी होऊ नाही द्यायची आहे. एकसारखा हात चालवत ठेवायचा आहे. मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी म्हणजे मैद्याच्या ऐवजी दोन वाटे गव्हाचं पीठसुद्धा याच्यामध्ये यूज करू शकता. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं दोन वाटी आणि मैद्याऐवजी यूज करायचं. त्याच्याही करंज्या खूप छान लागतात. हे सारण बनवतोय आपण. गुठळ्या फोडत फोडत न्यायच्या आहे, गुठळी राहता कामा नये, कारण त्यामुळे करंजी फुटू शकते. असं करत करत आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. मी भाजून घेते.
भाजल्याने मैदा छान हलका होतो. कलर बदलत चाललेला आहे मैद्याचा. या पद्धतीने छान भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरच हे भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर खालून जळू शकते. बघा, हा चम्मच आहे तो, ह्या चम्मचनी पाच ते सात चम्मच घ्यायचे आणि हा छोटा चम्मच असेल तर दोन तीन चमचे जास्त यूज करायचं आहे. तुपाचं माप सांगते मी. तुपातच भाजा, छान चवही लागते आणि सुगंधही येतो. आपली पिठी भाजणं होते तोपर्यंत जी आपण मगानी कणिक मळून घेतलेली आहे रव्याची, त्याचं पीठ छान मुरतं तोपर्यंत. बघा, याचा रंग बदललेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. मोठ्या आचेवर जर तुम्ही हे भाजलं तर जळू शकते, म्हणून मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे होत आलेलं आहे. यामध्ये आपल्याला बाकीचं सगळं जिन्नस घालून घ्यायचं आहे. त्यासाठी दोन वाटी, त्याच वाटीने एकच वाटी सॉरी एक वाटी घेऊन याची पिठी साखर वाटून घ्यायची आहे मिक्सरला. दोन वाटी मैद्याला एक वाटी, कारण माझ्याकडे जास्त गोड खात नाही म्हणून एक वाटी साखर यूज केलेली आहे मी. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडं याच्यामध्ये जास्त टाकू शकता. मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याऐवजी जर आपण गव्हाचं पीठ वापरलं त्याचीही करंजीची चव खूप टेस्टी लागते. माझ्याकडे थोडा मैदा शिल्लक होता म्हणून मी मैद्याचा यूज केलेला आहे. यामध्ये खोबरा किस घालायचा आहे आता आपल्याला. खोबरा किस पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा एकत्र. नंतर वेलची पूड टाकूया. पाच ते सात विलाई वेलची घेऊन आपण त्याला बारीक कुटून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे.
याला अजून दोन मिनटं याला छान मळून घ्यायचं आपल्याला पुन्हा. तुमचा उंडा जर कडक आलेला असेल तर पुन्हा यामध्ये थोडं दूध किंवा पाणी टाकून याला छान चुरून घ्यायचं आहे. चुरून घेते मी, नरम गोळा झाला पाहिजे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला. हे सारण पण थंड होत आलेलं आहे. थोडं घोळण्यासाठी आपल्याला मैदाच घ्या वापरायचा आहे. इथे मैद्याचाच यूज करायचा आहे आपल्याला. एक वाटी पाणी घ्यायचं आहे, मैदा घ्यायचा आहे. अशा छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आणि त्यापासून पापड्या लाटून घ्यायच्या आपल्याला, एकदम पातळ, जाडसर नको व्हायला, पातळ आपल्याला छान पापडी लाटून घ्यायची आहे. मी दाखवते त्याप्रमाणे. बघा, मी पापडी लाटून घेते. झाली पापडी लाटून. या पद्धतीनं आपल्याला पापडी लाटून घ्यायची आहे. आता ह्या पापडीला साच्यावर ठेवून घ्यायचं आहे, दाखवते त्याप्रमाणे. ज्या साईडनं या साच्याला डिझाईन आहे त्या साईडनं कमी पापडी ठेवायची आहे, ह्या साईडनं कमी पापडी ठेवायची आणि इकडच्या साईडनं जास्त, जेणेकरून आपल्याला दुमडता आली पाहिजे. आता यामध्ये मी सारण भरून घेते. दाटून छान सारण भरून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. मी लावते त्याप्रमाणे एका बोटाने. बघा, मी पाणी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून दुमडल्यावर ती पापडी चिपकेल. आता ही पापडी यावर दुमडून घ्यायची आहे आणि कडा छान दाबून घ्यायचे आहे, जेणेकरून तेलात ते निघणार नाही. याप्रमाणे सर्व करंज्या मी बनवून घेणार आहे.
साईडनं छान दाबून घ्यायचं आपल्याला आणि जास्तीचा भाग तोडून घ्यायचा याप्रमाणे. आता करंजी साच्यामधून आपल्याला उलटवून घ्यायची आहे. इझिली उलटते. अशा सर्व मी करंज्या बनवून घेते आहे. बघा, मी बनवून घेतलेल्या आहे. एकीकडे नंतर आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे. मी तेल कढई ठेवते गॅसवर, त्यामध्ये तेल घालायचं. करंजी डुबेल इतकं तेल घालायचं आणि एक एक करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. आधी तेल तापू द्यायचं आणि नंतर मंद आचेवर होऊ द्यायचं. बघा या पद्धतीने. तुम्हाला जर करंज्या लालसर लागत असेल तर तुम्ही जास्त तळून घ्या, म्हणजे जास्त वेळ तेलात होऊ द्या त्याला, त्या थोड्या लालसर होतील. मी पूर्ण अशाच करंजी एक एक करून तळून घेते आणि ही करंजी खायला खूप खुसखुशीत लागते. असं तेल त्यावर झोकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल थोडं जास्त तापलेलं असल्याकारणानं मी गॅस बंद करते. एक एक करंजी तळून घ्यायची. तुम्हाला जर लालसर आवडत असेल तर तुम्ही जास्त लाल होऊ देऊ शकता, पण त्या त्याही टेस्टी लागतात. जास्त जळूनही द्या, जास्त जळते नाही तर मग अशा एक एक करून आपल्याला करंज्या काढून घ्यायचे. बघा, मी सर्व करंजी तळून घेते. तर बनवून तयार आहेत आपल्या मऊ खुसखुशीत अशा करंज्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत अस असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लाईक, सबस्क्राईब अँड शेअर. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.